बघा, गेल्या काही महिन्यापासून आम्ही अ, आमची स्थिरता बरोबर नव्हती, म्हणून आम्ही बोललो की कुठेतरी एक अ, राष्ट्रीय पक्षाचा प्रवेश करण्याची आमची स्वतःची इच्छा होती. त्यामुळे आशिषजींनी पण अ, सहकार्य केलं आणि अ, फडणवीस साहेबांनी पण सहकार्य केलं, म्हणून आम्ही ते आलो आहे. आता आम्ही आमचे काम स्वतंत्रपणे करू शकतो आणि आमची काम करायची पद्धत इथे दाखवू शकतो, हे विचारात घेऊन ते भारतीय जनता पार्टीत स- आम्ही अ, सामील झालो आहे.
अ, नाराजगी का होती? का तुम्ही पक्ष सोडला? काय सांगाल?
नाही, आता होती, संपला. आता जिथे होतो तिकडे पण अ, दुःखाने सोडून आलो आम्ही. काय लोक असतात ना, आणि मात्र आता आम्ही भारतीय जनता पार्टीत आल्यामुळे काम करायचे स्कोप जास्त भेटणार आम्हाला. आणि अ, तुम्ही आत्ताच ऐकलं, आपले उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी बोललेलं व- वाक्य जर तुम्ही जर तुम्ही बरोबर ऐकला असाल तर तुम्हाला कळेल की पुढच्या महानगरपालिका असो, लोकसभा असो, विधानसभा असो, आम्ही काम करणारे लोक काम करू.